सणासुदीचे दिवस असले की अनेक पूजापाठ करावे लागतात आणि पूजाविधी म्हटलं की देवाची आरती आलीच. तर आरती करण्यासाठी तुपाच्या फुलवाती जर तयार असतील तर काम अगदी सोपं होतं, वेळ वाचतो आणि तूप सांडण्याची झंझट राहत नाही. तर आज आपण मार्केटमध्ये मिळतात अगदी तशाच फुलवाती घरच्या घरी अगदी झटपट कशा करायच्या ते पाहणार आहोत. आणि या फुलवाती बराच वेळ जळतात आणि बजेटमध्ये तयार होतात. तर हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरेल याची मला खात्री वाटते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुपाच्या फुलवाती बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कापूस लागणार आहे. हा कापूस मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो. पहिल्यांदा आपल्याला कापूस व्यवस्थित पिंजून घ्यायचा आहे. त्यानंतर या कापसामधला असा एक छोटा तुकडा घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने तो घेतल्यानंतर आपल्याला याचे चारही कोपरे असे दुमडून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये जसं दाखवलेलं आहे तसं चारही कोपरे एका ठिकाणी घ्यायचे आहेत आणि या टोकाला असा पीळ देऊन घ्यायचा आहे. टोक तयार झालं. आता या टोकाला थोडासा तुम्ही दुधाचा हात लावून घ्यायचा, त्यामुळे फुलवातीचं जे टोक आहे ते कडक बनतं आणि यावरती अजून थोडासा कापूस लावून घ्यायचा आहे, म्हणजे टोक लांब मिळतं आणि अशा पद्धतीने देवासाठी फुलवात बनवून तयार झालेली आहे. हे बघा, याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. आता ही फुलवात आपण देवासाठी बनवतोय म्हणून यावरती मी थोडंसं अष्टगंध लावून घेतेय किंवा हळद कुंकूसुद्धा लावून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपली फुलवात तयार झाली आहे. फुलवातीला खाली थोडासा फुगीर भाग तयार झाल्यामुळे ही वात व्यवस्थित अशी उभी राहते. आता हे बघा, सगळ्या फुलवातींच्या टोकांना असा अष्टगंध लावून घेतलेला आहे. आता या फुलवाती आपल्याला तुपात भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 मोठे चमचे वनस्पती तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी साजूक तूप घालून घेते. आता हे दोन्हीही आपल्याला गॅसवरती ठेवून पातळ करून घ्यायचं आहे. इथे वनस्पती तूप घातल्यामुळे वाती फ्रीज बाहेर ठेवल्या तरीही त्या व्यवस्थित राहतात, त्यामुळे आपण इथे वनस्पती तूप घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपल्याकडे फ्रीजमधले बर्फाचे ट्रे असतात किंवा चॉकलेटचे ट्रे किंवा औषधाच्या बाटल्यांची झाकण असतील तर त्यामध्ये आपण ह्या वाती सेट करायला ठेवू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने तूप पातळ झालेलं आहे. या सुगंधित तुपाच्या वाती तयार करण्यासाठी यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घालायचा आहे. हे बघा, अगदी 1 ते 2 वड्या आपण हातावरती अशा चुरून यामध्ये घालून घेऊया. याची अशी चांगली पावडर करायची आहे आणि या तुपामध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे वातींना एक खूप छान मंद असा सुवास येतो. किंवा याऐवजी तुम्ही अत्तरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने एकत्र करून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण वाती भिजवून घालूया. मी इथे 2 वाती एकत्र करून याच्यामध्ये भिजत घालणार आहे तुपामध्ये आणि ट्रेमध्ये ठेवणार आहे. तुपाची एक वात लावली तरीही चालते, पण पूर्वीपासून आम्ही अशा 2 वाती लावतो, त्यामुळे मी इथे जोड वात करून यामध्ये घातलेली आहे ट्रेमध्ये. आता वरून थोडंसं आपण तूप घालून घेऊया आणि ट्रे थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रीजमध्ये आपल्याला एक 10 मिनिट सेट करून घ्यायचं आहे. 10 मिनिट सेट केल्यानंतर आपल्याला काढून घ्यायच्या आहेत या वाती. जर अशा पद्धतीचे ट्रे नसतील तर ताटामध्ये सुद्धा हे बघा असं तुम्ही वाती सेट करून घेऊ शकता, त्यासुद्धा अगदी सहज निघल्या जातात. हे बघा, फ्रीजमध्ये 5 ते 10 मिनिट ठेवायचे आहेत. 10 मिनिटांनंतर हे बघा अशा पद्धतीने या वाती व्यवस्थित सेट होतात आणि सहज निघल्या जातात. आता हे बघा, ह्या ट्रेमधल्यासुद्धा वाती खूप छान अशा सेट झालेल्या आहेत. या वाती बराच वेळ जळतात. विकतच्या वातींमध्ये मेण असतं, त्यामुळे अशा वाती देवासाठी चालत नाहीत. म्हणून अशा पद्धतीच्या आपण वाती घरच्या घरी तयार केल्या तुपाच्या फुलवाती तर त्या देवासाठी अधिक चांगल्या आहेत. आणि कापूर घातला किंवा अत्तर घातलं तर या सुगंधित फुलवाती तयार होतात. अगदी कमी खर्चामध्ये आणि सहज सोप्या पद्धतीने झटपट अशा आपल्या या तुपाच्या फुलवाती घरच्या घरी तयार झालेल्या आहेत. कापसाच्या वाती जरी विकत आणल्या आणि घरी तुपात भिजवून ठेवल्या तरीसुद्धा चालतील. तर आजचा हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मस्त नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.